आज वंचित बहुजन आघाडी वसमत तालुका अध्यक्षपदी ज्यांचं कार्य ज्यांना कळतंय तेव्हापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत भारिप बहुजन महासंघ ते आज वंचित बहुजन आघाडी असा मोठा प्रवास त्यांनी समाजकार्य म्हणून काम केलं. त्याचबरोबर आजपर्यंत कुठल्याही पदाची लाभ न ठेवता, आशा न ठेवता समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून जाण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं, म्हणून त्यांचा आतापर्यंतचा लेखाजोखा पाहता, त्यांच्या कामाची हे पाहता, त्यांच्या निष्ठेचं फळ म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ सर यांनी त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी वसमत तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड केली. मी प्रथमतः पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जिल्ह्याचे प्रभारी नागोराव पांचाळ सर या तिघांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच उत्तम मामा करवंदे सारखा एक ज्येष्ठ नेता त्यांना पक्षाची जबाबदारी दिली, जे की वसमत तालुक्यातल्या प्रत्येक गावा वाड्या वस्तीचा अतिशय चांगल्या प्रकारे अनुभव असलेला माणूस, प्रत्येक गावातल्या अडीअडचणी जडणघडणी त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. निश्चितपणानं इथून पुढचा काळेकाळ उत्तम मामा करवंदेच्या नेतृत्वाखाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, मग त्या नगरपालिकेच्या असतील, मग जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, ज्या काही निवडणुका होतील निश्चितपणानं उत्तम मामा करवंदे यांचा अनुभव पाहता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पक्षाला या ठिकाणी यश मिळेल असं मी या ठिकाणी उत्तम मामा करवंदे यांच्या मार्फत आपण आश्वासित करू इच्छितो. आणि उत्तम मामाला यापुढील कार्यकाळ त्यांचा निश्चितपणानं इथल्या तळागाळातले वंचिताचे, शोषिताचे, इथल्या ओबीसीचे, इथल्या सर्व घटकांचे प्रश्न निश्चितच उत्तम मामा करवंदे यांच्या नेतृत्वाखाली सोडवल्या जातील. आणि उत्तम मामा करवंदे यांची निवड झाल्यामुळं वसमत तालुकाभर त्यांचं मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषामध्ये स्वागत सत्कार समारंभ आज दोन दिवस झालेत मोठ्या प्रमाणात होत आहेत. आज एवढा मोठा आनंद तळागाळातल्या सगळ्या बहुजन समाजाला झाला आहे. निश्चितच उत्तम मामा करवंदेचं कार्य कार्यकाळ बिना पद नसताना सुद्धा तेवढंच कार्य आज जबाबदारी आल्यानंतर निश्चितपणानं जबाबदारीनं समाजाचे कार्य निश्चितपणानं मोठ्या उल्हासानं समाजाचे कार्य सोडवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मामाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. जय गुरु.
वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्षा, हिंगोली जिल्हा पक्षनिरीक्षक पांचाळ साहेब, माजी जिल्हा अध्यक्ष सुरेशजी धोत्रे यांनी एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि मी ती जबाबदारी इमानदारीपूर्वक पार पाडील आणि वसमत तालुक्याला बिलकुल न्याय न्याय देईल. मी कुठं कुचराई करणार नाही आणि कुठंतरी तालुक्याला न्याय देण्याचं काम एकनिष्ठेनं करील. कुठंतरी खातं पंचायत समिती म्हणा, खातं खोलल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.